शाहांना म्हणालो तुमच्या या नेत्यांना पाडून आलोय, निलेश लंकेंनी सांगितला संसदेतील तो रंजक किस्सा, जयंत पाटलांना हसू आवरेना. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय आणि या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी केली जाते. नेत्यांकडून राज्य पिंजून काढलं जात असून ठिकठिकाणी सभा आणि मेळावे घेतले जात आहेत आणि या सभांच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. त्यातच आता अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी संसदेत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासोबतचा रंजक किस्सा पारनेरच्या सभागृहात सांगितला आहे. अहमदनगरमधून सुजय विखे पाटील यांचा पराभव केल्यानंतर निलेश लंके खासदार झाले. त्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच संसदेत पाऊल ठेवले आणि यावेळी अमित शहा यांच्यासोबत फोटो काढण्याचा किस्सा निलेश लंके यांनी सांगितल्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांमध्ये एकच हशा पिकला. निलेश लंके यांच्या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे.
एक दिवस किस्सा सांगतो तुम्हाला आपल्या अमित शहा साहेबांचा. आम्हाला तुमच्यामुळे आम्ही इकडे जरा शिकलो होतो ना 5 वर्ष विधान भवनात. आम्ही ते लॉबीत थांबलो होतो आणि तिकडून ते काळ्या कपड्यावाले गार्ड लोक, आपल्याकडे पोलीस असतात आणि तिकडे काळ्या कपड्यावाले इथं पण असतात सफारीवाले. ते आले, व्हा बाजूला व्हा बाजूला. आम्हाला वाटलं कोणतरी आलाय बरं का मासा. आम्ही बघत होतो अमित शहा. मी आपले भगरे गुरुजी होते, बजरंग बाप्पा होते आणि कल्याण काळे होते. यांच्या तसा थोडा अनुभव मीच आहे ना, हे पहिल्यांदाच येत ना, पण मी पहिलं 5 वर्ष तुमच्या तालमीत आमदार होतो. आता खासदार यांना म्हणलं जरा फोटो काढायचे, कसं काय जुळून राव आपलं. मी म्हणलं थांबा ना, तुम्ही काय काळजी करता. अमित शहा चालले, म्हणलं साहेब जरा फोटो काढायचा. आणि आपले हे कल्याण काळे हेच होते, म्हणलं फोटो काढायचा. त्यांनी या ना, मग त्यांना ओळख करून दिली मी. म्हणले आमचे बजरंग बाप्पा आहेत, हे पंकजाताईंना पाडून आले, हे आमचे भगरे गुरुजी आहेत म्हणलं, ते भारती पवारांना पाडून आले, आणि आमचे काळे साहेब आहेत हे रावसाहेब दानवेंना पाडून आले, आणि म्हणलं मी विखेंना पाडून आलो. ते म्हणलं अरे ये फोटो काढायला, आमचा एक फोटो नाही का व्हायरल झाला. ते म्हणले अरे तुझ्यात लय डेअरिंग आहे मला म्हणले. मी म्हणलं डेअरिंगचं काय आहे, हे पण 21 लाख लोकांतून निवडून आलोय, आपण काय मागच्या दाराने आलो का? आपण पण 21 लाख लोकातूनच निवडून आलोय. यांचं उगं बहुमत झाले 5-25 खासदार जे आले म्हणून यांच्या मागे पुढे लोक हिंडत यात. आपलं बहुमत झालं असतं तर आपल्या पण मागे पुढे लोक हिंडले असते, पण हे थोड्या दिवसात आपल्या पण मागे पुढे हिंडताना तुम्ही काय काळजी करता?
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.